पहा, आज आपण काय करणार आहोत? खूप सोप्या पद्धतीने मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. फक्त पहा, आज सोमवार आहे. मी वाक्य वाचलेले आहे. आता या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊ. आज नंबर एक, सोमवार नंबर दोन, आहे नंबर तीन. एक, दोन, तीन हे मराठीत क्रम दिले मी, पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो बघा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला ठेवायचा. एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. वाक्याच्या शेवटी मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे, दोन नंबरला घ्यायचं. आणि राहिला नंबर तीन नंबर, तीन नंबर आणि राहिला नंबर दोन. एक, तीन, दोन, एक, तीन आणि दोन असं. आजला इंग्रजीमध्ये today, T O D A Y, today म्हणजे आज. तीन नंबरला काय आहे? आहे. आहेला is, I S is म्हणजे आहे, आज आहे. सोमवारला Monday, M O N D A Y, Monday म्हणजे सोमवार. किती सोपं आहे बघा. Today is Monday. पुढचं पहा, आज मंगळवार आहे. आज नंबर एक, मंगळवार नंबर दोन, आहे नंबर तीन. एक, तीन आणि दोन हे पाठच करून ठेवा तुम्ही. आजला today, T O D A Y, today म्हणजे आज. T O D A Y, today म्हणजे आज. आज नंतर सगळ्यात शेवटचा शब्द आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे, I S is म्हणजे आहे. Today is Tuesday, T U E S D A Y, Tuesday म्हणजे मंगळवार. टुडे म्हणजे आज, इज म्हणजे आहे, ट्यूजडे म्हणजे मंगळवार. Today is Tuesday. आज बुधवार आहे. आज नंबर एक, बुधवार नंबर दोन, आहे नंबर तीन. नंबर एक, नंबर तीन आणि नंबर दोन. आजला today, T O D A Y, today. Today झाल्यानंतर, आज झाल्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द आहेला is, I S is म्हणजे आहे. Today is Wednesday, W E D N E S D A Y, Wednesday म्हणजे बुधवार. W E D N E S D A Y, Wednesday. Today is Wednesday.
पहा, आज गुरुवार आहे, आज शुक्रवार आहे. आज नंबर एक, गुरुवार नंबर दोन, आहे नंबर तीन. आज नंबर एक, शुक्रवार नंबर दोन, आहे नंबर तीन. पण इंग्रजीमध्ये हे क्रम कसे घ्यायचे बघा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला घ्यायचा. एक नंबर झाल्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा, नंबर तीन. आणि राहिला नंबर दोन. एक तीन दोन. पाहायचं, आजला today, T O D A Y, today म्हणजे आज. टुडे नंतर आहे, I S is म्हणजे आहे. Today is Thursday, T H U R S D A Y, Thursday म्हणजे गुरुवार, थर्सडे. आज शुक्रवार आहे. आजला today, T O D A Y, today. आहेला is, today is Friday, F R I D A Y, Friday म्हणजे शुक्रवार, F R I D A Y, Friday. Today is Thursday, today is Friday. आज शनिवार आहे. आज नंबर एक, शनिवार नंबर दोन, आहे नंबर तीन. आज रविवार आहे. आज नंबर एक, रविवार नंबर दोन, आहे नंबर तीन. किती सोपं आहे बघा. इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम बदलतो. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला ठेवायचा. एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. बघा इथं आजला today, T O D A Y, today म्हणजे आज. आहेला is, today is. शनिवारला Saturday, S A T U R D A Y, Saturday. आजला today, T O D A Y, today. आहेला is. रविवारला Sunday, S U N D A Y, Sunday. पाहितं, today is Saturday, today is Sunday. पहा, it's no यूजचा वापर करून आपण इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत आणि आपल्याला बोलण्यासाठी, इंग्रजी बोलण्यासाठी ह्याचा सराव खूप महत्त्वाचा आहे. पहा इथं, ओरडून काही उपयोग नाही. आपण काही आता काहीतरी झालं पण त्यावर ओरडायचं नाही. ओरडून काही उपयोग नाही. It's, I T S, it's no use, उपयोग, काही उपयोग नाही. It's no use. ओरडूनला shout, shouting म्हणायचं. S H O U T I N G, S H O U T I N G, shouting म्हणजे ओरडणे. It's no use, काही उपयोग नाही. It's no use shouting, it's no use shouting.
पहा, it's no यूजचा वापर आपण करणार आहोत. It's no use म्हणजे काही फायदा नाही, काही उपयोग नाही. It's no use, it's no use. खोटं बोलून काही फायदा नाही, खोटं बोलून काही उपयोग नाही, काही फायदा नाही. खोटं बोलणे, lying, L A Y I N G. पहा, it's no यूजचा वापर करायचा आपल्याला. It's no use म्हणजे काही फायदा नाही, काही उपयोग नाही. खोटं बोलून काही फायदा नाही किंवा खोटं बोलून काही उपयोग नाही. It's no use, काही उपयोग नाही. It's no use lying, L Y I N G, lying, खोटं बोलून. L Y L Y I N G, lying म्हणजे खोटे बोलणे. It's no use lying, L I lie म्हणजे खोटे बोलणे, लाईंग. त्याला फोन करून काही उपयोग नाही, त्याला फोन करून काही फायदा नाही. It's no use, it's no use calling, C A double L I N G, calling म्हणजे फोन करणे, बोलणे. कॉलिंग हिम, हिम म्हणजे त्याला, कॉलिंग हिम म्हणजे त्याला बोलून काही फायदा नाही. It's no use calling him. त्याच्याशी बोलून काही उपयोग नाही, त्याच्याशी बोलून काही फायदा नाही. बघा, it's no use, it's no use talking, T A L K I N G, talking, talking म्हणजे बोलणे. टॉकिंग टू हिम, त्याच्याशी, हिम म्हणजे त्याच्याशी. It's no use talking to him, it's no use talking to him, त्याच्याशी बोलून काही फायदा नाही. धावून काही उपयोग नाही, आता ट्रेन गेलेली आहे, आता पळत जाऊन तुमचा काही फायदा होणार नाही. It's no use, it's no use running, R U double N I N G. बघा, प्रत्येक क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. It's no use, it's no use talking, it's no use running, it's no use running. हिंमत लागते. It takes courage, it takes courage. पैसे लागतात. It takes money, it takes money. सराव लागतो. It takes practice, it takes practice. योजना लागते. It takes planning, it takes planning. मेहनत लागते. It takes hard work, it takes hard work.